राधिका फायनली घरी पोहोचलेली आहे ट्रिप करून. राधिका, कसं वाटतं तुम्हाला? हाय गाईज, मी Kokani_rider. सो आज आम्ही चाललो आहे कोकणामध्ये. अचानकमध्ये भयानक प्लॅनिंग आणि आज मी एकटा नाही आहे, आज आहे माझ्यासोबत माझी लाईफ पार्टनर राधिका घाग.
Hello.
ती खूप एक्साइटमेंटमध्ये आहे. सो कसं वाटतं तुला?
Super excited and quite nervous. Hope we have a safe ride.
So guys, आता आपण पोचलोय वरदान मानाईच्या मंदिराकडे. हे कोकणातील साडेतीनशे वर्ष जुनं जागृत देवस्थान. इथे तुम्ही बघू शकता बाजी, बुदाई, वाघजाई, वरदाई, मानाई हे देवांची मूर्ती स्थापित केलेली आहे. आणि इथे शिवलिंग सुद्धा आहे. आणि समोरील भागात मानाई भैरीची मूर्ती स्थापन केलेली आहे, बघू शकता. आणि खूप शांतता असे इथं जाणवते, खूप प्रसन्न वाटले इथे येऊन. आणि अशा प्रकारे आम्ही परतीचा प्रवास सुरू करतोय ग्रामदेवतेचं दर्शन घेऊन. सो मग नेक्स्ट राईड कधी करताय तुम्ही?
जेव्हा माझा नवरा मला फिरायला घेऊन जाईल तेव्हा.
काय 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 परत बोला.
जेव्हा माझा नवरा मला फिरायला घेऊन जाईल तेव्हा.
ओके, नक्की घेऊन जाईन, नक्की घेऊन जाईन. तुझ्याबरोबर राईड करताना खूप बरं वाटलं. आपण आता स- म्हणजे सोलो राईड करू शकतो दोन दोघे जण, है ना?
नक्कीच. You try की शिवांशला घेऊन येऊया नेक्स्ट टाइम.
येस, आम्ही खूप मिस करतो शिवांशला, है ना?
It's a small ride.
येस. राधिका, तुला कसं वाटलं आज राईड करून?
एकदम भारी. I am quite tired. First experience होता पण छान होता. I love it.
O
Hopefully मी याच्या पुढे राईड करेन with my husband.
Okay. आणि आजचा दिवस कसा गेला तुझा? एकदम भारी.
Bike ride was good. So bike ride was fun, happy. I am quite happy with my husband's driving. So I am happy.
So guys, आजचा ब्लॉग इथेच संपलेला आहे आपला. आपण लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.